Hello friends, special food with Arti तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मस्त खुसखुशीत आणि खमंग अशी बाकरवडी. तर घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी काय मसाले कोणकोणते लागतात ते बघून घेऊया. तर इथं एका टेबलस्पूनच्या मापाने आपण घेणार आहे सगळे मसाले. तर इथं खसखस, धने, बडीशेप आणि जिरे 1 टेबलस्पून घेतले आणि 2 टेबलस्पून इथं पांढरे तीळ घेतलेत आणि पाव वाटी इथं कोथिंबीरची पानं घेतले. देठ जास्त घ्यायची नाही, कारण आपण त्याला नंतर खोबऱ्याबरोबर भाजणार आहोत. आणि 2 चमचे साखर आणि 1 चमचा मसाला घेतला आहे घरात जो आपण डेली वापरतो तो. 1.5 कप मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. आता इथं हे जे ड्राय मसाले आहेत ते आपण आधी भाजून घेऊया. आता इथं पॅनमध्ये धने आणि जिरे एकत्र भाजून घ्यायचं. आता हे दोन्ही पण थोडंसं मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं, जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये बडीशोप टाकून घ्यायची. बडीशोप, धणे आणि जिरे हे तिन्ही पण एकत्र छान भाजून घ्यायचे. त्यानंतर आता याच्यामध्ये तीळ आणि खसखस टाकायची. तीळ आणि खसखस नंतर टाकायचं, कारण काय होतं तीळ लवकर भाजल्या जातात, सो पटकन लाल होतात ते, त्याच्यामुळं आधीच टाकायचे नाही. आता हे ड्राय मसाले छान थोडासा लालसरपणा तिळाला आला की काढून घ्यायचे, एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे थोडेसे थंड होतात ते, जेणेकरून आपल्याला वाटायला सोपे पडतील. आता हे एका दुसऱ्या डिशमध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा जो किस केलेला आहे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर हे एकत्र भाजून घ्यायचं. कोथिंबीर थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत भाजा, जेणेकरून आपल्याला वाटल्यानंतर ती मध्येच कुठेतरी ओली लागणार नाही. आता खोबऱ्याचा कलर चेंज झाला आहे. आता हे दोन्ही पण डिशमध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे थंड होईल. आता सारणासाठी लागणारा मसाला आपला थंड होते तोपर्यंत आपण इथं पीठ मळून घेऊया. आता इथे 1.5 कप मैदा घेतला आहे मी, एकदम गच्च भरून घ्यायचा, म्हणजे वजनाने जर घेतला तर हा पावशेर भरतो. त्यानंतर इथं 1/4 कप म्हणजेच पाव कप बेसन घ्यायचे. जर 1 टेबलस्पूननी जर घेतलं तर 4 चमचे घ्यायला लागतील तुम्हाला. त्यानंतर 3 टेबलस्पून इथं तांदळाचं पीठ घ्यायचे. त्यानंतर 1 टीस्पून ओवा घ्यायचा आहे. ओवा पिठात मिक्स करताना हातामध्ये छान रगडून टाकायचा, म्हणजे त्यांनी त्याची टेस्ट वाढते आणि छान खमंग वास येतो त्याचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर इथं आपण फोडणीच्या भांड्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतले. तुम्ही जर कपच्या साहाय्याने घेतले तर 1/4 कप तेल घेतलं तरी चालते. आणि हे छान कडकडीत गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत हे मीठ, पीठ जे ओवा वगैरे टाकलेलं आहे ते सगळं एकत्र मिक्स करून घेऊया चमच्याने. आणि इथं तेल गरम झाल्यानंतर छान पिठामध्ये टाकून चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, कारण तेल खूप गरम आहे. तर थोडंसं आपल्याला जेव्हा वाटेल की थोडंसं कोमट झालेलं आहे तेल, तेव्हा हाताच्या साहाय्याने हे तेल पिठाला छान चोळून घ्यायचं. असं केल्यानेच आपलं कवर जे आहे बाकरवडीचं ते छान खुसखुशीत होणार आहे. तर जेव्हा आपण तेल चोळतो पिठाला तेव्हा ते असं मूठ त्याची आवळून बघायची. त्याची जर मूठ छान होत असेल तर आपलं मोहन पडले म्हणजे तेलाचं जे मोहन आहे, गरम करून तेल जे टाकलेलं आहे आपण ते परफेक्ट आहे असं समजून घ्यायचं. आता त्याच्यानंतर इथं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं, कारण आपल्याला एकदम पातळ डो बनवायचा नाही आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं पीठ मळून घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट असं पीठ मळलं गेलं आहे. आता इथं 10 ते 15 मिनिट आपण हे झाकून ठेवूया असंच, जेणेकरून पीठ छान सॉफ्ट राहील आपलं. तोपर्यंत बाकरवडीच्या सारणाची तयारी करून घेऊया आपण. भाजून घेतलेले ड्राय मसाले मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक करायचे नाही आहेत आपल्याला, थोडीशी भरडी अशी हाताला म्हणजे रवाळ अशी लागेल इतकी पेस्ट करून घ्यायची. खोबरं आणि भाजलेले कोथिंबीर म्हणजे दोन्ही एकत्र भाजलं होतं ते सोडून बाकी सगळं बारीक करून घ्यायचं, म्हणजेच धने, जिरे, तीळ, खसखस, लाल मसाला आणि साखर. आता लाल मसाल्यामध्ये मी इथं गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा आणि 1 टेबलस्पून इतकी अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता इथं तुम्ही बघू शकता जास्त बारीक करायचे नाही आपल्याला, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मसाला बारीक केल्यानंतर थोडंसं चाखून बघायचं, कारण मीठ कमी जास्त होऊ शकतं. नंतर याच्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर भाजलेली टाकून घ्यायची आणि बारीक करायचं. खोबरं छान भाजल्यामुळं आपण हाताने देखील त्याला बारीक चुरा करू शकतो. आता याच्यानंतर आपल्याला जी बारीक शेव आपण पाणीपुरीसाठी वापरतो ती घ्या, किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी जाड शेव असते ती आपल्याला इथं वापरायची. मला इथं पाणीपुरीसाठी जी वापरतो आपण बारीक शेव ती मिळाली आहे, तर त्याच्यातली म्हणजे मी इथं अर्धा कप घेतली आहे, त्याच्यातली 2-3 म्हणजे चमचे शेव आपण मसाल्यामध्ये बारीक करण्यासाठी वापरणार आहोत, म्हणजे त्याने पण टेस्ट छान येते. आणि बाकीची शेव अखंड टाकणार आहोत मसाल्यामध्ये. आता हा मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता जास्त बारीक करायचा नाही आहे, थोडासा भरडा लागला पाहिजे हाताला, म्हणजे रवाळ पेस्ट अशी करायची आपल्याला त्याची. तर आता हे एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये राहिलेली जी शेव आहे ती मिक्स करून छान एकत्र करून घ्यायची. आता इथं हा मसाल्यासाठी मला बाउल कमी पडला, त्याच्यामुळं मी दुसरा बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये शेव मिक्स करून छान एकत्र करून साईडला ठेवली. तो आता बाकरवडी करण्यासाठी आपल्याला अजून एक पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे चिंच गुळाची चटणी. रेडीमेड पण आता अवेलेबल आहे, ती पण तुम्ही वापरू शकता किंवा घरात तयार करू शकता. चिंच आणि गूळ भिजवून छान गरम करून थोडंसं त्याच्यात लाल मसाला वापरायचा आणि छान चिंच गुळाची चटणी तयार होते. तुम्ही याच्यामध्ये खजूर पण वापरू शकता. तर ही रेडीमेडच आहे. तर आता इथं पीठ छान मुरलं आहे आपलं, सॉफ्ट झालं आहे. 1 मिनटं फक्त मळून ही आळूवडी तयार करायला घेऊया आपण. आता ह्याचे गोळे तयार करून चपाती जसं लाटतो आपण तसे छोटे गोळे तर तयार करू शकता किंवा मोठ्या आकाराची पण चपाती तुम्ही लाटू शकता याची. आता हे लाटताना जास्त पातळ आणि जास्त जाड पण लाटायचं नाही, मीडियम साईजची म्हणजे ज्या आकाराची आपण म्हणजे ज्या जाडीची आपण चपाती लाटतो त्याची आपण तशी पोळी लाटून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता आधी मी छोटाच गोळा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पण रोल करायला सोपं जातं. म्हणजे आपण जर डायरेक्ट मोठा घेतला तर थोडंसं सारण बाहेर येऊ शकतं किंवा सुरुवातच असेल, पहिल्यांदाच करत असेल तर सुरुवातीला छोटाच गोळा घ्या आणि म्हणजे त्याच्याने आपल्याला अंदाज कळतो की आपण मोठी करू शकतो की नाही. तर आता इथं छोटाच गोळा मी लाटला आहे. आता त्याच्यावर चिंचगुळाची चटणी स्प्रेड करून घ्यायची, म्हणजे एकच चमचा वापरायचा, जास्त वापरायची नाही याच्यामध्ये. आणि एकच चमचा टाकून छान तीच पसरून घ्यायची, कारण काय होतं जर चपातीची लाटी जर ओली झाली तर म्हणजे आपण जेव्हा तळतो तर तेव्हा तेलात पण तडतडण्याची शक्यता असते किंवा आपली वडी फुटण्याची शक्यता असते. तर याची तेवढी काळजी घ्या. तर एकच चमचा फक्त टाकून छान पसरून घ्यायचं, ते जास्त ओलं करायचं नाही आहे. आणि याच्यावर आपला जो मसाला आपण केलेला आहे, सारण केलेलं आहे ते पसरून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. हाताने केलं तर खूपच छान, कारण हाताची चव त्याच्यात उतरली पाहिजे नाही का. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण मसाला याच्यावर टाकतो तर डायरेक्टलीच रोल करायला म्हणजे सुरुवात करायची नाही. जो आपण मसाला टाकला आहे तो हाताच्या साहाय्याने असाच प्रेस करून घ्यायचा. जर लाटण्याने करणार असाल तर पातळ असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याच्यावर एका बाजूला तेल लावून घ्यायचं, तेलाची बाजू याच्यावर म्हणजे मसाल्यावर टाकून लाटण्याने लाटून घ्यायचं थोडंसं. म्हणजे जो मसाला आहे तो आपण जेव्हा वडी कापणार आहे तेव्हा म्हणजे बाहेर निघत नाही आणि तळताना पण तेलामध्ये स्प्रेड होत नाही. आता मसाला पसरून घेतल्यानंतर अलगद हाताने काट उचलून एकदम टाईटली अर्ध्यापर्यंत रोल टाईटली आपण रोल करायचा आणि नंतर एकदम रोल करत गेलं तरी चालते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि एकाच साईडनी परत पोळपाटाच्या पहिल्या बाजूला घेऊन एकाच दिशेला रोल करायचा, परत उलटा फिरवायचा नाही. त्याने काय होतं की रोल लूज पडतो आणि म्हणजे तेलात सुटतो रोल. तर एवढी फक्त काळजी घ्यायची. रोल तयार झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या त्याच्या बाकरवड्या तयार करून घ्यायच्या, सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. आणि जर आपल्याला वाटत असेल की थोडीशी लूज पडले तर थोडंसं तळहातावर वडी घेऊन मध्येच एकदम हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची, जेणेकरून अजिबात ही वडी तुम्हाला तेलात सुटणार नाही किंवा मसाला बाहेर पडणार नाही. तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि ह्या टिप्स फॉलो करा, खूप छान आणि टेस्टी बाकरवडी तयार होते. आणि आता सुरुवातीला मी छोटा गोळा घेतला होता, म्हणजे छोटी पोळी लाटली होती. आता इथं मी त्याच्यापेक्षा मोठी पोळी लाटून घेतली आहे. आता पण तशीच सेम प्रोसेस करायची, एकच चमचा, थोडासा मोठा चमचा वापरून एकच चमचा इथं आपण चटणी लावून घ्यायची आणि त्याच्यावर मसाला स्प्रेड करून हाताने प्रेस करून दाबून घ्यायचा आणि हलक्या हाताने अर्ध्यापर्यंत रोल तो टाईटली रोल करायचा आणि नंतर एकसारखा पटकन रोल तयार करून घेतला तरी तो टाईट आणि खूप छान होतो. आता इथं दोन्ही साईडने जर तुम्हाला वाटत असेल की मसाला बाहेर पडतोय तर दोन्ही साईड एकदम प्रेस करून घ्या आणि एकदम छोटीशी जेव्हा आपण वड्या कट करतो तेव्हा ती बाजू एकदम छोटीशी साईडला कट करून टाका आणि त्याच्यामुळं आपला रोल म्हणजे रोल करताना मसाला बाहेर पडणार नाही आणि छान रोल करता येईल. आता इथं तुम्ही बघू शकता हलक्या हाताने रोल तयार करून परत एकदा पाठीमागं सुरुवातीला पोळपाटाच्या सुरुवातीला घेऊन परत 2-3 वेळा आपण तसाच एकसारखा रोल तयार करून घ्यायचा आहे. परत उलटा फिरवायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आता अशा पद्धतीने सगळ्या वड्या तयार करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. आता तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत, कारण ह्याचं आपण रोल केलेले आहेत त्याच्यामुळं तेल जास्त गरम असेल तर आतून ते कच्चं राहील आणि वरतून लगेच करपल्या जाईल. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस आपण तेल गरम करायला ठेवतो त्यावेळेस हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं. जेव्हा तेल छान गरम होईल तेव्हा गॅस मिडियम करायचे आणि छान खरपूस अशा आपल्या बाकरवड्या तळून घ्यायच्या. आता बाकरवडी तळताना गॅस मिडियम ठेवायचा आणि आधेमध्ये झाऱ्याने ढवळत राहून छान भाजून घ्यायचं, कारण काय होतं वर खाली केल्याने छान चारी बाजूनी हीट लावून क्रिस्पीपणा त्याला येतो आणि छान फ्राय होतं चारी बाजूनी. इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सगळ्या वड्या तळून घ्यायच्या, छान क्रिस्पी होतात आणि खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने ह्या टिप्स वापरून छान बाकरवड्या तयार करा, खूप छान आणि टेस्टी बनतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि जर तयार केल्या तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुमच्या बाकरवड्या कशा झाल्या. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड्सबरोबर जास्तीत जास्त शेअर करा.